नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची, म्हणजे काही शेतकऱ्यांना जूनमध्ये लागवड करायची, काही शेतकऱ्यांना आता झेंडूची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना जुलैमध्ये झेंडूची लागवड करायची. पण काही शेतकरी मला विचारतात की बाबा सर, लाल मध्ये झेंडू लाव, मी केशरीमध्ये झेंडू लाव का पिवळ्या सेगमेंटमध्ये झेंडू लाव? शेतकरी मित्रांनो, काय होतं की मार्केटमध्ये शेवटी आणि मागणी आणि पुरवठ्यावर मार्केट ठरत असतं. म्हणजे कोणत्या झेंडूची आवक जी असते त्याचे बाजार मार्केटमध्ये पडत असतात. म्हणजे मार्केटचा एक म्हणणं आहे की शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर बाजार ठरत असतात. आता माझ्या मागे जो तुम्ही प्लॉट पाहताय हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा साई सुपर ऑरेंज म्हणून हा झेंडू आहे. तर या झेंडूची स्पेसिफिकेशन काय आहे, या झेंडूची खासियत काय आहे, झेंडूची लागवड करत असताना कोणत्या हंगामामध्ये साई सुपर ऑरेंज या झेंडूची लागवड केली पाहिजे, लागवड करत असताना लागवड स्पेसिफिकेशन अंतर किती पाहिजे, दोन रोपातलं अंतर असेल, दोन बेड मधलं अंतर असेल, किंवा खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, आणि जी क्वालिटी म्हणतो आपण या फुलाची क्वालिटी कशी आहे, कोणत्या मार्केटला, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, हैदराबाद मार्केट असेल किंवा ऑल ओव्हर जे मार्केट आहे, ह्या मार्केटमध्ये या झेंडूला दर कसा भेटतोय, पूर्ण कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, झेंडू शेतीमध्ये आता चॅलेंज भरपूर आहेत. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, काय होतं की पहिल्या झेंडूला जो रोगकिडीचा प्रादुर्भाव असेल किंवा रोगाचा प्रादुर्भाव, हा रोगाचा प्रादुर्भाव आता कमी होतो, व्हायरस कमी यायचं. काय होतं चालूमध्ये पाहिलं किंवा झेंडूमध्ये व्हायरसचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे अगदी झेंडूचे 3 ते 4 तुडे झाले की झेंडू पूर्ण खराब होतात आणि शेतकऱ्यांना काय होतं की झेंडू शेती परवडत नाही. तर काय होतं की बरेचसे शेतकरी काय करतात, सिजनेबल झेंडूची लागवड करतात. काही शेतकरी दसरा, दिवाळी, श्रावण महिना त्यासाठी झेंडूची लागवड करतात. तर काही शेतकरी काय करतात, 12ही महिने झेंडूची लागवड करतात. तर मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बाबा जे शेतकरी 12ही महिने झेंडूची लागवड करतात त्यांना झेंडू शेती परवडते. काय कारण काय होतं की एखादा लॉट जर तुमचा लॉसमध्ये गेला तर एखाद्या लॉटमध्ये तुमचे पैसे चांगले होतात. त्याचंच आजचं उदाहरण आहे की बाबा या शेतकऱ्याने जी झेंडूची शेती केली, ऑड सीझनला झेंडूची लागवड केली, अगदी 40-42 तापमानाला हा झेंडू तग धरतोय. हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा साई सुपर ऑरेंज म्हणून हा झेंडू आहे. तर या झेंडूची काही स्पेसिफिकेशन असतील किंवा जे झेंडूचं जे व्यवस्थापन शेतकऱ्यांनी केलं ते व्यवस्थापन कसं केलेलं आणि 40 ते 42 डिग्री तापमानाला हा झेंडूचं व्यवस्थापन कसं केलंय अगदी त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव विशाल बाबासाहेब फरांदे, निंबूत.
मला सांगा, हा जो झेंडू लावलेला आहे तर ह्या झेंडूची लागवड कधी केली आणि हा झेंडूचा वाण कोणता आहे? दुसरी गोष्ट, लागवड करत असताना याचं जे व्यवस्थापन आहे हे बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
ह्याची जी लागवड आहे ते आपण 14 मार्च रोजी केली आहे.
बर.
साधारणपणे 50 ते 55 दिवसात हा झेंडू चालू होतो.
हम्म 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 मला सांगा, आता लागवड करत असताना तुम्ही सांगता की मार्च महिन्यामध्ये लागवड केली, कारण का ह्या वर्षी जर टेम्परेचर पाहिलं अगदी 40 डिग्री ते 42 डिग्री तापमान गेलं आणि त्या तापमानामध्ये मी पाहतो की बाबा प्लॉटमध्ये जी क्वालिटी फुलाची प्रसवा चांगली आहे आणि जी शाकीय वाढ आहे, शाकीय वाढ चांगली आहे.
हा बर बर
दुसरी गोष्ट, काही झेंडू असे आहेत किंवा उंच वाढणार झेंडू, हा एकदम बुटका वाण आहे, पाऊस सुद्धा पडून गेलेला.
बुटका वाण आहे,
आजूबाजूला मी पाहतोय की बाबा तुमचा गवत पडलेलं आहे किंवा ज्वारी पडलेली आहे, ऊस पडलेला आहे आणि ह्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा हा झेंडूचा प्लॉट आहे असा आहे.
ऊस पडलाय, बरोबर.
याचं रहस्य काय?
ह्याचं रहस्य अशी बुटकी व्हरायटी असल्यामुळे बांधाव वगैरे लागत नाही. आणि कसं ही जी व्हरायटी आहे ती वारा पावसात सुद्धा तग धरून राहते.
हम्म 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 हम्म
म्हणजे एकंदरीत पाहिलं आपण आसपासचं जे वातावरण आहे ते ऊसासारखी पिकं सुद्धा पडलेली आहेत आता.
हम्म हा हा
जेव्हा वादळ आलं होतं तेव्हा आम्हाला सुद्धा वाटलं होतं की बाबा आता काय खरं नाही, आता काय टिकत नाही.
हम्म हम्म हम्म
पण म्हणजे कसं आपण ही व्हरायटीचे जो वाण म्हणतो तो एक नंबर असल्यामुळे टेन्शनच नाहीये.
हम्म हम्म
आणि मला अशीच व्हरायटी हवी होती की जी बांधावं लागणार नाही, कारण टोमॅटो सारखी वगैरे जी खर्चिक पिकं आहेत त्याला आता कंटाळा लागलेत लोक सध्या.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
तो एक विषय आहे एक मेन,
म्हणजे आपला जो बांधणीचा खर्च आहे हा बांधणीचा खर्च वाचतोय.
तो वाचतो.
मला सांगा, लागवड करत असताना लागवडीचे जे अंतर आहे, म्हणजे साई सुपर ऑरेंज मराठी प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनी, तर लागवडीचं अंतर तुम्ही किती ठेवलं होतं? दोन बेड मधलं अंतर असेल, दोन रोपातलं अंतर.
दोन बेड मधलं अंतर जे आहे ते 4.5 फूट आहे आणि दोन रोपांमधलं अंतर 1.25 फूट आहे.
हम्म
पण साधारणपणे माझं म्हणणं असं आहे की 1.5 फूट अंतर ठेवावं साधारणपणे.
हम्म हम्म आता प्लॉटमध्ये मी पाहतोय पूर्ण प्लॉट गच्च भरलेला आहे. म्हणजे फुलांची जी युनिफॉर्म साईज आहे, एकसारखी फुलाची प्रत आहे, फुलाची जी आपण क्वालिटी म्हणतो, कॉम्पॅक्ट साईज चांगली आहे. आता पाऊस सुद्धा पडून गेलेला आहे आणि जो केशरी रंग आहे हा रंग सुद्धा चांगला आहे.
खूप छान
कारण का बऱ्याच वेळा असं होतं की बाबा 3-4 तोडे झाले की फुलाची साईज आपोआप कमी होते आणि बरेचसे.
होतं, बरोबर.
आता मला सांगा, तुमचा हा तोडा किती आहे आणि आतापर्यंत जो माल आहे हा माल किती निघलेला आहे?
साधारणपणे हा जो झेंडू आहे हा 1 एकर आहे, ह्याचा चौथा तोडा झाला.
बर बर. हम्म हम्म
साधारणपणे 8,000 रोपं बसले त्यामध्ये.
एकरी 8,000 रुपये, 4.5 बाय 1.5 वर एकरी 8,000 रुपये मी बसवले, बरोबर.
1 8 बसवत बसवत
आणि तोडा किती सांगितला तुम्ही?
चौथा
चौथा तोडा. अखेर जो माल आहे हा माल किती सापडले नाही?
साधारणपणे चौथा तोडा 11 आतापर्यंत 1.5 टन माल गेलाय.
1.5 टन माल गेले. आजचा तोडा किती आहे चालू मधला?
हा पाचवा तोडा आहे.
आता मी प्लॉट मध्ये पाहतो की पूर्ण जी फुलांची संख्या आहे, फुलांची संख्या भरपूर आहे. तर एका एकरामध्ये पाचव्या तोड्यामध्ये अंदाजे उत्पन्न आहे, उत्पन्न किती निघू शकते तुमचा अंदाज काय?
माझा अंदाज आहे आज साधारणपणे 2 ते 2.5 टन माल निघाला पाहिजे.
2 ते 2.5 टन.
हा
शेतकरी मित्रांनो, काय होतं की बाबा जे उत्पादन आहे, मी मागाशी सांगितलं की काय होतं की काही शेतकरी एका झाडापासून 1 किलो माल काढतायत, काही शेतकरी 1.5 किलो काढतायत, काही शेतकरी अगदी 2-3 किलो पर्यंत सुद्धा झेंडूमध्ये माल काढतायत.
बरोबर.
म्हणजे शेवटी तुमचं जे व्यवस्थापन, तुमचं खत व्यवस्थापन असेल, तुमचं पाणी व्यवस्थापन असेल आणि शेवटी तुमचं मॅनेजमेंट, हे मॅनेजमेंट झेंडू पिकामध्ये खूप मॅटर करतात. मी प्लॉटमध्ये पाहतोय की काय होतं की झेंडूमध्ये बरेच शेतकरी ज्यावेळेस फोन करून विचारतात की बाबा व्हायरस झेंडूला मेजरली काय व्हायला लागला, व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त व्हायला लागलेला आहे. आणि चालू मध्ये मी प्लॉटमध्ये पाहतोय की व्हायरस कुठे दिसत नाही. मग हे जी व्हायरस जी व्यवस्थापन, हे व्हायरसचं व्यवस्थापन झेंडू पिकामध्ये तुम्ही कसं केलेलं आहे?
मुळात ही व्हरायटी व्हायरस रेजिस्टंटच आहे बऱ्यापैकी.
बर बर,
म्हणजे एक 5% ते 10% आता व्हायरस ऊन तर ह्यावेळेस खूपच होता, त्यामुळे तो जाणवणारच आहे.
बरोबर आहे. हम्म
व्हायरससाठी नो व्हायरस सारखे औषधं किंवा तुमचे ZN plus आणि झिरो व्हायरस ही जे आहेत ते 1-2 हात घेतलेले आहेत ह्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
परत म्हणजे तुमचे सोडो ट्रायको ह्यासारखे खालून सोडलेले औषध आहेत, जैविक प्लस रसायन अशा पद्धतीने हा घेतलेला प्लॉट आहे.
हम्म. शेतकरी मित्रांनो, झेंडूमध्ये काय होतं की तुमच्या रसशोषक किडी आहेत, म्हणजे तुमचा मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, म्हणजे जर तुम्ही रसशोषक किडीवर नियंत्रण मिळवलं तर तुम्हाला 99% झेंडूवर व्हायरसचा प्रादुर्भाव जाणवणार नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की पहिले काय व्हायचं की काही स्टमचे झेंडू असतात त्याला काय होतं की व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. पण ज्यावेळेस कंपनी एखादी व्हरायटी डेव्हलप करते तर काय होतं की व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी, म्हणजे काय होतं की कमीत कमी त्या व्हरायटीमध्ये जर व्हायरस आला तर काय होतं की शेतकऱ्यांना सुद्धा परवडत असतं, कारण का 3 ते 4 तोडे झाले आणि व्हायरस आल्यानंतर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्ही ह्या व्हरायटीची खासियत सांगायची झाली तर शेतकऱ्यांना आता सांगितलं की बांधणीचा खर्च नाही. म्हणजे काय होतं की समजा वादळी पाऊस आला जून जुलै ऑगस्ट मध्ये, आपल्याकडे काय होतं की पूर्ण सोसाट्याचा वारा असतो, म्हणजे मे पासूनच चालू होत एकदा चैत्र महिना संपला की वैशाख ज्येष्ठ आषाढ 2-3 महिन्यामध्ये काय होतं वादळी पाऊस होत असतो. आणि अशा वेळी प्लॉटमध्ये काय होतं की जर लय उंच वाढणारी व्हरायटी असेल तर पडण्याचे चान्सेस जास्त असतात. आता मी प्लॉटमध्ये पाहतो की या ठिकाणी पाऊस होऊन गेलेला आहे आणि कुठेही एका कडे कोपऱ्याला झाड कुठेतरी पडलेलं आहे, पण 99% फुलाची प्रत सुद्धा चांगली राहिलेली आहे. दुसरी गोष्ट मला सांगा, काय होतं काय व्हरायटीमध्ये 3-4 तोडे झाले थोडासा कलर डाऊन होतो.
हा हा
आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही सांगता की 5वा तोडा आहे आणि कलर जर म्हटलं तर पूर्ण केशरी कलर आहे.
नाही काही
मग ह्यामध्ये असं काय आहे का बाबा की जास्त रासायनिक खत वापरल्यानंतर थोडासा कलर डाऊन होतोय किंवा जी व्यवस्थापनामध्ये थोडं जैविकचा वापर सुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे.
नाही, तितकं जैविकचा वापर करणं तितकंच गरजेचं आहे. कारण कसं होत आहे, जे तुमचं KSB PSB वगैरे तुम्ही घेता ते शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. आपल्या जमिनीची प्रतवारीनुसार त्याची मायक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी कोणती आहे पाहून ते त्या गोष्टी आता सध्या सायंटिफिकरित्या महत्वाच्याच आहेत. पण त्याबरोबर ही व्हरायटी जी आहे ना, मला असं कधी जाणवलं नाही की बाबा की रासायनिक दिलं म्हणून ही अशी पांढरट पडली आहे, मग आहे असा कलर टिकूनच राहतो ह्या व्हरायटी. हे वैशिष्ट्य आहे ह्या मागे.
शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी सांगितलं की बाबा जो कलर आहे हा कलर एकदम केशरी गर्द कलर आहे. म्हणजे काय होतं की मार्केटमध्ये काय पाहिजे की बाबा दिसाय फुल चांगलं पाहिजे. दुसरी गोष्ट जे फुलाची प्रत म्हणतो आपण, माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की क्वालिटी म्हणतो आपण, म्हणजे ती पाकळ्यांची संख्या आहे, पाकळ्यांच्या मध्ये कॉम्पॅक्टनेसपणा म्हणजे थोडासा घट्टपणा चांगला पाहिजे. आणि एकदम तुम्ही किती जरी दाबलं फुल माझ्यासमोर पाहू शकता किती जोरात दाब आहे आता, तर अगदी परत आहे असं होतंय. म्हणजे काय होतं की शेल्फ लाईफ, कोणतं बी एखादं तुम्ही फुल तोडलं आज समजा तोडणी केली तर पुढला ग्राहक येणार काय होतं की तो दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, अगदी चौथ्या सुद्धा शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचणार आहे.
बरोबर,
त्यामुळे आज तोडलेलं फुल 3 ते 4 दिवस काही शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला एंडला हे वेळ लागत असतो.
आरामात आरामात.
त्यामुळं त्याची शेल्फ लाईफ हे महत्वाची पाहिजे. म्हणजे कोणते बी ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो तुम्ही झेंडूची व्हरायटी निवडणार आहे तर काय होतं त्याची शेल्फ लाईफ चांगली पाहिजे. आणि हीच कंपनी हीच गरज ओळखून प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीने साई सुपर ऑरेंज ही व्हरायटी लॉन्च केलेली आहे आणि अगदी चांगले प्लॉट डेव्हलप झालेले आहेत. त्या अगदी मी पुणे जिल्हा असेल, बाकी सातारा असेल, सांगली असेल आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ही व्हरायटी अगदी कमी कालावधीमध्ये लोकप्रिय झाली आहे. दुसरी गोष्ट महत्वाचा मुद्दा, व्हरायटी कोणती असू द्या, मार्केटमध्ये ह्याला मागणी कशी आहे आणि कोणत्या मार्केटला ही तुम्ही आता विक्रीसाठी पाठवताय?
माझा तर पुन्हा मार्केटला जात आहे विक्रीसाठी. आणि मागणीच्या बद्दल असं की माणसं कसं आहे, फुलाची साईज, घट्टपणा ते पाहिल्यावरती माणूस आपोआपच उचलून घेत आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे असं काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावा लागत नाही त्याला मार्केटिंगसाठी.
आता मला सांगा, तुम्ही सांगितलं की पाचवा तोडा, बरोबर, आणि पाचवा तोडा झाला तरी मागं जर शेतकरी तुम्ही पाहू शकता की कळ्यांची संख्या भरपूर आहे. अंदाजे तोडे किती पुढे होऊ शकतात अंदाजे?
मोठे तोडे 7 ते 8 होतील अजून.
7 ते 8 तोडे मोठे होते.
हो हो
आणि आता तुम्ही सांगितलं की आता ड्रिपिंग तुम्ही अंतरलेली, तर किती दिवसाला जी वॉटर सोल्युबल खत खरंच सोडणं गरजेचं आहे?
हो. वॉटर सोल्युबल खत जसं जसं झाडांची वाढ होईल तस तसं आधी 2 किलो, नंतर एकरी 3 किलो, 5 किलो पर्यंत जावं.
हा, म्हणजे काय होतं की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत की शेतकरी काय म्हणतात किंवा 4 तोडे झाले, 5 तोडे झाले की हळूहळू काय होतं की फुलाची साईज बारीक होत असते. पण काय होतं, जसं तुमचं झाड डेव्हलप होते तसं तुम्ही खताची क्वांटिटी, म्हणजे खताची क्वांटिटी तुम्ही वाढवली पाहिजे. आता तुम्ही जर तुम्ही आता 3 किलो खत सोडत असाल चौथ्या तोड्यात 3 ते 4 किलो, तर तुम्ही आधी 5 किलो 6 किलो पर्यंत तुम्ही खताची क्वांटिटी वाढवली पाहिजे. जेणेकरून काय होतं की सर्वच फुलांना किंवा जे काळे आहेत त्यांना अन्नद्रव्य, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्था, त्याला आपण बॅलन्स न्यूट्रिशन म्हणतो.
वाढवलीच.
बॅलन्स न्यूट्रिशन जर व्यवस्थित गेलं तुम्हाला युनिफॉर्म साईज हे प्लॉटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना झेंडूची ज्यावेळेस शेतकरी लागवड करत असतात तर लागवड करत असताना समजत नाही किंवा व्हरायटी सिलेक्शन कोणतं करावं, किंवा तुम्ही आता साई सुपर ऑरेंजला लागवड करणार असाल किंवा साई सुपर येलो लागवड करणार असाल किंवा जर काही झेंडूची लागवड करणार असाल तर तुम्हाला मी स्क्रीनवर कंपनी प्रतिचा नंबर दिलेला आहे. अगदी ते तुम्हाला लागवडीपासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंत म्हणजे मार्केटपर्यंत, म्हणजे काय होतं की तुम्ही असाच झेंडू पिकवा की त्याला मार्केटला तो विकला पाहिजे. म्हणजे कोणता XYZ झेंडू लावायचा आणि मार्केटला गेल्यावर समज आपल्या झेंडूची आपण लागवड करणार होती पाहिजे. म्हणजे अगदी कंपनीची प्रतिनिधी तुम्हाला लागवडीपासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंत पण मार्केटपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करा. त्यांचा स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, काही अडचण आली तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि झेंडू पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला ते ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल किंवा अगदी प्लॉट व्हिजिट करून सुद्धा तुम्हाला ते मार्गदर्शन योग्य त्या रीतीने करतील. सांगा आता ही प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनी साई सुपर जी व्हरायटी साई सुपर ऑरेंज, तर तुम्ही सांगता की आता आजचा 5वा तोडा आहे, बरोबर?
हा,
तर जर टनेज म्हणतो आपण एका झाडापासून जे उत्पादन आणि दुसरी गोष्ट ऑल ओव्हर जर 8000 कलमामध्ये तुम्ही सांगता की बाबा एक एकर क्षेत्र आहे, 40 गुंठे क्षेत्र आहे, 40 गुंठ्यामध्ये तुम्ही 4.5 बाय 1.5 वर 8000 कलम बसवलेत, तर जे टनेज म्हणतो आपण, ही टनेज तुम्हाला किती भेटू शकतं उत्पादन?
साधारणपणे मोठे तोडे जरी 7-8 झाले तरी टोटली सगळे तोडे 16 पर्यंत जातील, 15-16 आरामात जातील.
हा 15-16 तोडे. हा
पण साधारणपणे 17 ते 18 टन उत्पन्न निघलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, साई सुपर ऑरेंज व्हरायटी तर कंपनीचं रिकमेंडेशन बाबा तुम्ही अगदी 1 किलो पासून अगदी 3 किलो पर्यंत सुद्धा उत्पादन निघू शकतो. शेवटी तुमचं मॅनेजमेंट. आता काय होतं की काही शेतकरी म्हणतात की आम्ही 2 किलो काढले, काही शेतकऱ्यांना 1 किलो निघते, काही शेतकऱ्यांना तर अर्धाच किलो निघते, कारण का 3-4 तोडे झाले की प्लॉट खराब होतो. पण अगदी 1.5 ते 2 किलो पर्यंत जर उत्पादन निघलं आणि आपलं 8000 कलम 8 2 16 म्हणजे अगदी 15 ते 16 टनापर्यंत सुद्धा उत्पादन निघू शकतं जर त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल, तुमची वॉटर सोल्युबल खतांचं व्यवस्थापन असेल, तुमचं फवारण्याचं व्यवस्थापन असेल, आणि शेवटी तिसरी गोष्ट म्हणजे निसर्गाची साथ. जर निसर्गाने तुम्हाला चांगली साथ दिली तर 100% तुम्ही झेंडूमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकता.
हा हा, ते महत्वाचं आहे.
शेतकरी मित्रांनो, केशरी झेंडूमध्ये किंवा लाल झेंडूमध्ये जर तुम्ही लावायचा विचार करत असाल, जून असेल जुलै असेल, तर ह्या झेंडूची लागवड तुम्ही 12 महिने करू शकता. म्हणजे ह्याला लागवडीचा काय विषय नाही, म्हणजे खरीपमध्ये लागवड करू शकता, रब्बी हंगामामध्ये याची लागवड करू शकता आणि अगदी उन्हाळ्याच्या 40 ते 42 डिग्री तापमान सुद्धा या झेंडूची लागवड करू शकता. म्हणजे 12 महिने तुम्ही साई सुपर ऑरेंज प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा या झेंडूची तुम्ही 12 महिने लागवड करू शकता आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माझ्या माग जो प्लॉट पाहताय तुम्ही हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा साई सुपर ऑरेंज म्हणून हा झेंडू आहे आणि या झेंडूची आपण मागाशी सगळं संपूर्ण माहिती पाहिली, स्पेसिफिकेशन पाहिलं, लागवडीचं अंतर पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आणि हा प्लॉट पाहण्यासाठी काही जवळपासचे शेतकरी या प्लॉट पाहण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना ह्या व्हरायटी विषयी काय वाटते आपण डायरेक्ट त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. नमस्ते, आपल्याला ही व्हरायटी साई सुपर ऑरेंज प्रिसिजन ॲग्रीटेक company ती व्हरायटी कशी वाटली आणि तुम्ही काही झेंडूची लागवड करताय का किंवा तुम्ही अगोदर काही या कंपनीच्या व्हरायटी लावलेल्या आहेत का?
नमस्कार साहेब. मी साधारणपणे हा झेंडू 2 वर्षापासून लावत आहे, Sai super yellow, Sai super orange.
बर बर
तर अतिशय चांगल्या पद्धतीने फुटवा होतोय आणि चमक पण चांगली. आणि वैशिष्ट्य ह्या व्हरायटीचं काय आहे, ह्याला कलर जबरदस्त होतोय. असा कलर कोणत्याच व्हरायटीला नाही. मागच्या वर्षी मी 1 एकर झेंडू हे केला होता, साधारणपणे 12 ते 13 टन मला ॲव्हरेज मिळालं.
बर बर.
मागच्या वर्षी पण केला होता, या वर्षी पण माझा 1 एकर आहे, पिवळा पण आहे आणि केशरीमध्ये पण आहे आणि उत्कृष्ट क्वालिटी. पुण्या मार्केटला 80-90 रुपये किलोच्या आसपास मार्केट मिळतंय आणि माल साधारणपणे 1.5-2 टनाच्या आसपास एकरी उत्पादन पण निघतंय.
कोणत्या हंगामामध्ये तुम्ही त्याची लागवड केली? म्हणजे काय होतं की काही शेतकरी फक्त सिजनेबल झेंडूची लागवड करतात आणि काय होतं की सिजनेबल लागवड केली आणि सगळ्याच एकदम माल आला की मार्केटमध्ये पूर्ण कोलॅप्स होते. मग असं आहे का काय तुम्ही फक्त सिजनेबल लागवड करताय का 12 महिने लागवड?
नाही, मागच्या वर्षी मार्केटमध्ये आम्ही लागण केली होती, त्यावेळी मार्केटचं थोडस चढ उतार झाला, मार्केट कमी भेटलं.
बर बर.
पण
तर महत्वाचा प्रश्न काय होतं की झेंडूमध्ये दराचं गणित कसं आहे की आजचा 80-90 रुपये दर आहे म्हणून तर दर काय होतं की बा शेतकऱ्यांना झेंडू शेती परवडते. पण काय होतं कधी कधी झेंडूचे दर अगदी 10-20 रुपये सुद्धा येतात, त्यावेळेस झेंडूचा उत्पादन खर्च निघत नाही. अशा वेळी बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा ज्यावेळेस तुम्ही झेंडूची शेती करणार आहे, झेंडू शेती करत असताना कोणता हंगाम असेल किंवा लागवडीचा एक्झॅक्ट टाइम हा कोणता निवडला पाहिजे?
एक्झॅक्ट टाइम आता प्रत्येक कसं असतं, आपलं सीझन असतो, आपण दसरा दिवाळीसाठी पण झेंडू करतो, कोण उन्हाळी झेंडू करतो.
बरोबर.
पण साधारणपणे क्वालिटी आणि क्वांटिटी सगळ्यात महत्वाचं, क्वांटिटी तुमची आली पाहिजे.
बर.
जर 10 रुपये 20 रुपये किलो मार्केट झालं तर तुमचा माल जास्त निघाल्यानंतर तो पण शेती परवडते, असं होतं.
हम्म हम्म
आणि उन्हाळी आता आता ह्या सीझनला आहे ना, उन्हाळी सीझनला सुद्धा 70-80 रुपये मार्केट भेटून जाते.
हम्म
आणि जरी कमी 40 रुपये 50 रुपये किलो जरी मार्केट पकडलं तर झेंडूला खर्च कमी असतो.
हम्म.
सुरुवातीला तुमचा बियाणाचा खर्च, रोपाचा खर्च जास्त प्रमाणात असतो, बाकीचा एवढा काही खर्च नसतो. आणि ही व्हरायटी ना एक नंबर आहे माझ्या दृष्टिकोनातून. मी गेले 2 वर्षाला व्हरायटी करतोय, एकदम सुपर आणि रोगराई नाही कसले, व्हायरसचा कसलाही प्रॉब्लेम नाही सर.
ओके.
आमच्याकडे बऱ्याचशा ठिकाणी आमचं बघून बऱ्याचशा ठिकाणी आमच्याकडे लागणे वाढलेल्या आहेत ह्या व्हरायटीच्या.
नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सुधीर रंगनाथ गाडवे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
कशी व्हरायटी कशी वाटते तुम्हाला काय?
Variety Sai super yellow, Sai super orange, Mahavishnu, Vishnu yellow या सगळ्या टॉप व्हरायटी आहेत त्यांच्या.
मग कोणती आता आता आपण मध्ये तुमचा एक व्हिडिओ बनवला होता आपण महाविष्णू येलोचा, तर तुम्ही महाविष्णू येलोच्या व्यतिरिक्त ही व्हरायटी काही लावण्याचा विचार आहे का किंवा काही लावलेले आहेत का?
हा, माझा महाविष्णू. महाविष्णूचा येलोचा माझं 3 तोडं झाल्यात, मला 60 टन माल ॲव्हरेज पडलाय आणि माझं 70-80 ॲव्हरेजनी चांगले पैसे झाल्यात. आणि त्याच्याच पाठोपाठ एक 3 आठवड्यांनी मी साई सुपर येलो 2 एकर केलेला आहे.
परत आता
परत आता तोडा आलाय, उद्या पहिला तोडा त्याचा.
बर बर बर. म्हणजे कसं म्हणजे जी व्हरायटी आपण म्हणतो व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी किंवा क्वालिटीच्या बाबतीमध्ये मार्केटमध्ये रिक्वायरमेंट म्हणतो आपण दलालांची असेल किंवा ग्राहकांची, ही मार्केटमध्ये मागणी कशी? कारण काय होतं मार्केटमध्ये काय होतं की जे विकतंय तेच पिकवलं पाहिजे शेतकरी.
आता प्रॉब्लेम असा आहे मार्केटमध्ये किती पण फुलं येतात, म्हणजे लाल येतोय, पिवळा येतोय, पण आपला जो माल गाडीत जातोय तो पहाटे 4 वाजता बुकिंग होऊन डायरेक्ट एकच पार्टी घेऊन जाते.
बर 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 बर.
म्हणजे मालाची क्वालिटी चांगली.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा मग काही शेतकरी 2 वर्षापासून साई सुपर ऑरेंज असेल, साई सुपर येलो असेल, महाविष्णू असेल, विष्णू येलो असेल, मग ह्या प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीच्या व्हरायटी लावतात आणि मार्केटला त्याला दर सुद्धा चांगला भेटतोय. दुसरी गोष्ट, उत्पादन खर्चामध्ये त्यांची बचत होती, मग ती काही व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी आहे, त्यामुळे काय होतं उत्पादन खर्चामध्ये कुठेतरी 2 रुपये कमी होतात. दुसरी गोष्ट, आता चालूमध्ये व्हरायटी पाहिली तर तुमचा उत्पादन खर्च कमी होतो, मी त्याला बांधायला लागेल थोडक्यात लेबरचा कॉस्टिंग असेल किंवा बांधणीचा खर्च असेल, हा 10-20 हजार रुपये खर्च वाचतोय. म्हणजे काय होते की कोणत्या पिकामध्ये जर तुमचा उत्पादन खर्च कमी झाला तर तुम्हाला थोडंसं उत्पादन जरी कमी निघलं तरी त्यामध्ये ते बरोबर बराबरी करत असतं. शेतकरी मित्रांनो, झेंडू लावायचा विचार करत असाल तुम्ही लाल केसरीमध्ये तर तुम्ही प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा साई सुपर ऑरेंज या झेंडूची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, लाल झेंडूमध्ये तुम्ही लावायचा विचार करत असाल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कंपनी प्रतिनिधीचा नंबर आहे, त्यांच्या ऑफिसचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि अगदी घर बसल्या महाराष्ट्रामध्ये कोटी सुद्धा तुम्ही रुपये मागू शकता. आणि तुम्हाला डायरेक्ट मी लाईव्ह मध्ये प्लॉट दाखवला नाही, म्हणजे आपण डायरेक्ट आपण ऑफिसमध्ये बसून दाखवलं नाही, पण लाईव्ह मध्ये हा प्लॉट कसा आहे, या फुलाची प्रत कशी आहे, शेतकऱ्यातून आपण ऐकले की ते तोडे किती झालेले आहेत, लागवडीचं अंतर आपण ऐकले किंवा त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, या सगळे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी किंवा ह्या व्हरायटी विषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.